कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती रखडलेल्या कामाचा विरोध, माजी आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली आंदोलन, सत्ताधाऱ्यांवरती आणि खासदारांवरती टीकेची झोडपाटी. गुहागरमध्ये खोतकी वादात शिंदे गटाची जोरदार एंट्री, फक्त भंडारी समाजाकडेच खोतकी असल्याचा दावा, राजकीय संघर्षाला नवा तडका. महाडमध्ये जमिनीच्या खोट्या व्यवहारात 5 जण आरोपी, बनावट कागदपत्रांवरती 30 लाखांची फसवणूक, पोलिसांकडून आरोपींवरती गुन्हा दाखल. पनवेलमध्ये मनसेचा आक्रमक पवित्रा कायम, विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी लढा उग्र, फलकांना काळा रंग फासून निषेध. आणि रोहा इको सेन्सिटिव्ह झोन विरोधात गावकऱ्यांचा निषेध मोर्चा, 119 गावांचा समावेश, शेतकऱ्यांचा संताप, तर झोन रद्द करण्याची केंद्र राज्याला मागणी. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी महामार्गावरती ठिय्या देत घोषणाबाजी केली आहे. शिवसेनेने वारंवार या रस्त्याबाबत आवाज उठवला, मात्र सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महामार्गाबाबत बैठक बोलावली, मात्र कोकणातील दोन्ही पालकमंत्र्यांना न बोलावल्याबद्दल संताप व्यक्त केलाय. हे मंत्री काही कामाचे नाहीत हे उपमुख्यमंत्र्यांना माहीत असल्याची टीका वैभव नाईक यांनी केली आहे.
दोन दिवसापूर्वी 4 दिवसापासून आता हे जागे झाले आणि गेले वर्षभर हा रस्ता होत नाही, त्या संदर्भात कुठली मिटिंग झाली नाही. आज उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे आणि कोकणातल्या दोन्ही मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलं नाही, त्यामुळे त्यांना पण कळले की ह्या मंत्री काय कामाचे नाहीत, ह्यांना या रस्त्याबद्दल काय माहिती नाही, म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी यांच्या व्यतिरिक्त जाऊन मिटिंग बोलवलेली आहे.
साहेब, आपल्याला अधिकारी, हवेचे अधिकारी भेटले होते, काय सांगितलं हवेचे?
आंदोलन हे रस्ता पूर्ण मुंबई गोवा महामार्ग दोन आंदोलनाचे दोन विषय आहेत. एक विषय रस्ता अर्धवट आहे एक, आणि दुसरा विषय आहे की मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला पाहिजे आणि 98% पूर्ण झाला म्हणून एकीकडे सांगतायत, परंतु सिव्हिल कामं, त्यामध्ये 4 उड्डाण पुलं आहेत, अनेक ब्रिज आहेत, ही सगळी कामं अपुरी आहेत असं मान्य करतायत. त्याचबरोबर 2025 मध्ये एक टेंडर रिवाईज केलं आहे, म्हणजे नवीन ठेकेदाराला दिलं आहे, म्हणजे तो ठेकेदार आता 2 महिन्यात पूर्ण करणार आहे का, म्हणजे त्याला अजून एक वर्ष 2 वर्ष मुदत आहे, त्यामुळे हा रस्ता वर्षभर सुद्धा पूर्ण होणार नाही. आणि त्या संदर्भात इथल्या राजकीय लोकांशी किंवा इथले जे खासदार आहेत, इथले माजी केंद्रीय मंत्री narayan rane आहेत, ते सुद्धा फक्त निवेदन देण्याचं काम करतायत. त्या संदर्भात त्यांनी सुद्धा कुठे बैठक लावली नाही किंवा त्यांनी सुद्धा वर्षभर 1.5 वर्षाच्या कालावधीत हा रस्ता पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आंदोलन हे असंच चालू राहील.
माजी आमदार वैभव नाईकांच्या या नेतृत्वाखाली आंदोलकांनी महामार्गावरती ठिय्या देत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांनी तत्परतेने हस्तक्षेप करत माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. नागरिकांनी रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी यावेळी जोरदारपणे मांडली. गुहागरमध्ये सुरू असलेल्या खोदकी वादात आता शिंदे गटाच्या शिवसेनेने उडी घेतलेली आहे. खोदकी आता ब्राह्मण समाजात राहिलेलीच नाही, ती केवळ भंडारी समाजाकडेच शिल्लक आहे आणि आमच्याकडे असलेली खोदकी ही मानाची आहे, बाकी समाजाने खोदकी घालवली असल्याचा दावा तालुका प्रमुख दीपक कणगुटकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
खरं सांगायचं तर खोदकी आता फक्त भंडारी समाजाकडे, फक्त ती पण मानासाठी. म्हणजे आमचा भंडारी समाज, आमच्या पूर्वजांनी ज्या रूढी परंपरा आखून दिल्या आहेत त्यासाठी आम्ही भंडारी समाज म्हणून त्यांना मान देतो आणि मानाचे स्थान देतो, म्हणून आमच्या भंडारी समाजात खोदकी राहिलेली आहे. भंडारी समाज, ब्राह्मण समाजात मला तरी वाटत नाही कुठल्या तालुक्यातील ब्राह्मण समाजात खोदकी आहे म्हणून. ती आता संपलेली आहे सगळी, त्यांनी ती सगळी हे करून दिलेली आहे. आता प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाचं किती वजन असावं आणि ते कधी कसं कसं कोणी राजकीय याच्यातून वापरावं किंवा सामाजिक याच्यातून वापरावं, ते प्रत्येकाचा तो त्याचा विषय आहे तो. त्यामुळे त्यांच्याशी ब्राह्मण समाजावर काय बोलले ते ब्राह्मण समाज सक्षम आहे त्यांना उत्तर द्यायला किंवा त्याचं हे द्यायला. पण खोदकी फक्त आता ही भंडारी समाजामध्ये आमच्या राहिलेली आहे, ती आम्ही खूप अभिमानाने सांगतो.
महाड तालुक्यातील मौजे उगवते कोंड येथे मूळ जमीन मालकाला न कळवताच 5 जणांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे 30 लाखांचा खोटा व्यवहार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपींनी महाड दुय्यम निबंधक कार्यालयात खोटा दस्तावेज तयार करून मालकी हस्तांतरणाचा बनावट प्रकार केला. ही बाब समजताच मूळ मालकाने महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानंतर प्रकाश राजाराम निकम, संतोष सखाराम शिंदे, पूजा प्रकाश निकम, सीमा संतोष शिंदे आणि बनावट खातेदार चंद्रशेखर देवचंद शेठ यांच्यावरती विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे या प्रकरणाचा तपास करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात आज सकाळपासूनच पावसाने दमदार हजेरी लावली. हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केल्यामुळे नागरिक आणि प्रशासन सतर्क आहेत. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा पसरला असून किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचे प्रशासनाने आवाहन केले आहे. ग्रामीण भागातील लावणी झाल्यानंतर भात रोपांना मुबलक आणि समाधानकारक पाऊस मिळाल्याने शेतकरी सुखावले आहेत. गेल्या काही दिवसांपासून पावसाने दडी मारली होती, मात्र आज सकाळपासून पडणाऱ्या जोरदार सरींमुळे श्रावण मासात कोकणाचे निसर्ग सौंदर्य अधिकच खुलू लागले आहे.
रेल्वे मंत्रालयाच्या माहितीनुसार वंदे भारत विशेष रेल्वेमुळे 2024-25 या आर्थिक वर्षात तब्बल 75,368 कोटी रुपयांची उत्पन्न झालेले आहे. या कालावधीत सुमारे 3 कोटी प्रवाशांनी प्रवास केला, तर फक्त जून 2024 पर्यंतच 93 लाख प्रवाशांनी या गाड्यांचा लाभ घेतला. आरामदायी आणि जलद प्रवासाचा अनुभव देणाऱ्या वंदे भारत गाड्यांची संख्या सध्या 24 असून देशभरात एकूण 144 वंदे भारत एक्सप्रेस कार्यरत आहेत. वाढत्या प्रतिसादामुळे आगामी काळात रेल्वे उत्पन्न आणखी वाढ होईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन महोत्सवानिमित्त पेण नगर परिषदेच्या वतीने घरोघरी तिरंगा अभियानाअंतर्गत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. 13 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता नगर परिषद कार्यालयातून रॅलीला सुरुवात झाली. मुख्याधिकारी जीवन पाटील, पेण पोलीस तसेच नगर परिषदेतील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शहरात देशभक्तीचे वातावरण निर्माण करत ही रॅली मार्गस्थ झाली. नागरिकांमध्ये राष्ट्रीय ध्वजाबद्दल आदर व अभिमानाची भावना जागवण्याचा संदेश देत रॅलीने विविध मुख्य मार्ग गाठले. पेण शहरात या उपक्रमामुळे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आणखी वाढलेला आहे.
हर घर तिरंगा या मोहिमे अंतर्गत पेण नगरपालिकेने मागील 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये आज आपली झेंडा रॅली, तिरंगा रॅली, आपण बाईक रॅली आयोजित केलेली आहे आणि तो कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्याचप्रमाणे आज आपण जे स्वातंत्र्य सैनिक किंवा हुतात्मा झालेले आहेत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांचा आपण सत्कार समारंभ आज नगरपालिकेत आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या शासकीय इमारतीवर ह्या निमित्त रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक चौक हा सुशोभीकरण केलेला आहे, तिरंगा लाईटने सुशोभित केलेला आहे. त्याचप्रमाणे येत्या 15 ऑगस्ट रोजी आपलं जे हुतात्मा क्रांती स्तंभ आहे या नवीन वास्तूचं आपलं उद्घाटन आहे. त्यानिमित्त सर्व स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे नातेवाईक यांना आपण आमंत्रित केलेले आहे. या निमित्ताने हर घर तिरंगा मोहिमेनिमित्ताने मी पेणच्या सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक घरात, प्रत्येक बिल्डिंगवर आपला तिरंगा ध्वज या 3 दिवसात, येत्या 3 दिवसात त्यांनी फडकवावा व आपल्या देशाप्रती त्यांनी अभिमान बाळगावा असं मी त्यांना सर्व नागरिकांना आवाहन करतो.
आझादी का अमृत महोत्सव योजनेअंतर्गत हर घर तिरंगा अभियानाचा तिसरा टप्पा आजपासून सुरू झाला आहे. 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या 3 दिवसात महाराष्ट्रात घराघरात तिरंगा फडकवण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. sindhudurg जिल्ह्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव येथे आज ध्वजारोहण सोहळा पार पडला. पर्यवेक्षक चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते ध्वजवंदन झाले.
विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढत जोरदार घोषणाबाजी केली, तसेच देशभक्तीपर गीते सादर करून वातावरण देशभक्तिमय केले. शासनाने विद्यार्थ्यांना तिरंग्यासह सेल्फी काढून वेबसाईटवरती अपलोड करण्याचे आवाहन केले आहे. जिल्ह्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये 3 दिवस ध्वजारोहण सोहळे पार पडणार असून या मोहिमेतून तिरंग्याशी जनतेचा भावनिक संबंध दृढ करण्याचा प्रयत्न आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेच्या पार्श्वभूमीवरती आज माजी आमदार वैभव नाईक आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष भेट झाली. सकाळीच नाईक यांनी महामार्गावरील रखडलेल्या कामाविरोधात आंदोलन केले होते आणि आंदोलन संतापताच त्यांनी बावनकुळेची भेट घेतली. या भेटीत महामार्गाची सविस्तर माहिती आणि अडचणींचा आढावा घेण्यात आला. बावनकुळेंनी कैफियत ऐकून त्वरित केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी चर्चा केली. आमच्यात राजकीय चर्चा झाली नाही, फक्त रस्त्याच्या कामाबाबत बोललो असं नाईक यावेळी म्हणाले आहेत. या भेटीमुळे महामार्गावरील काम गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
sindhudurg जिल्ह्यामध्ये जे आज मुंबई गोवाचं हायवेचं हे सुरू होतं आहे आणि सुदैवाने त्याचवेळी महसूल मंत्री आले होते आणि त्यांनी आम्हाला स्वतः मला उपरकर साहेबांना, संदेश पारकर, बाबुराव यांना बोलवलं आणि गडकरीशी थेट चर्चा केली आणि या संदर्भात लवकरात लवकर बैठक घेऊन हा रस्ता सुस्थितीत करण्यासंदर्भात चांगली चर्चा बावनकुळे साहेबांनी गडकरी साहेबांशी केली. आता गडकरी साहेब, बावनकुळे साहेब ते प्रेसमध्ये सांगतील. आणि त्याचबरोबर sindhudurg जिल्ह्यातील जे प्रश्न आहेत, दोडामार्ग तहसीलदार असून देत, जमीन माफियांचा विषय, हे प्रश्न त्यांच्याकडे सांगितले. त्याचबरोबर वाळूचा विषय सुद्धा त्यांना सांगितले आणि रस्त्यासंदर्भात बावनकुळे साहेब प्रेस घेतील.
मुंबई गोवा मार्ग गेली अनेक वर्ष रखडला आहे, तर त्या संदर्भात तोडगा निघेल असं वाटतंय का तुम्हाला?
हां, निश्चितपणे आज आता गडकरी साहेबांशी बोलले, बावनकुळे साहेब त्या संदर्भात घोषणा करतील.
तुम्ही समाधानी आहात का चर्चेनंतर?
आम्ही आमचं आंदोलन चालू राहणार आहे, रस्ता नाही झाला तर आंदोलन चालूच राहणार आहे.
खालापूर तालुक्यातील खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडीतील आदिवासींना रस्त्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या 4 वर्षांच्या पाठपुराव्यानंतर वन विभागाने रस्त्यासाठी आवश्यक वनजमीन प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. स्वातंत्र्यानंतर 77 वर्षे रस्ता, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या या वाड्यांसाठी हा ऐतिहासिक क्षण आहे. प्रस्तावातील त्रुटींमुळे 3 वर्षे काम रखडले होते. मात्र तहसीलदार अभय चव्हाण यांच्या पुढाकाराने विभागीय समन्वय साधून निर्णय झाला. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून 1.5 कोटींच्या खर्चाचे कार्यारंभ आदेश आधीच निघालेले असून काही दिवसात काम सुरू होणार आहे. या लढ्यात आदिवासी बांधव, सामाजिक संस्था, पत्रकार आणि ग्रामपंचायतीचा मोलाचा वाटा राहिला आहे. संतोष ठाकूर यांनी अजून 16 आदिवासी वाड्यांसाठी न्याय मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गवासी दिबा पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा आक्रमक झाली आहे. पनवेल महानगरपालिकेने शहरात लावलेली नवी मुंबई विमानतळ असे फलक पाहून मनसे कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. अपेक्षितप्रमाणे स्वर्गवासी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव नसल्याने त्यांनी थेट फलकांना काळा रंग फासून निषेध व्यक्त केलाय. आम्ही फक्त बोलत नाही, करूनही दाखवतो असा नारा देत मनसेने लढा शेवटपर्यंत देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. स्थानिक नेतृत्वाचे म्हणणे आहे की ही मागणी परिसरातील जनतेच्या भावना जोडणारी आहे, त्यामुळे जोपर्यंत नामकरणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत संघर्ष सुरू राहील. या कारवाईनंतर परिसरात चर्चेला उधाण आले असून मनसेचा पवित्रा प्रशासनावरती दबाव आणणारा ठरू शकतो. पनवेल महानगरपालिकेविरोधात महाविकास आघाडीने जोरदार हल्लाबोल मोर्चा काढलाय. मालमत्ता कर तातडीने कमी करावा, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव द्यावे आणि पनवेल खारघर परिसरातील पाणी टंचाई कायमची दूर करावी अशा तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरती रास्ता रोको करण्याचा इशारा दिला आहे. मोर्चात शेकापा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, मनसे, काँग्रेस आणि इतर घटक पक्षांचे नेते व कार्यकर्ते सहभागी झाले. महानगरपालिकेने मालमत्ता कराच्या देयकांमध्ये उशीर करून आणि 5 वर्षांचा कर माफ न करता फक्त शास्तीमध्ये 90% सवलत देऊन नागरिकांची दिशाभूल केली आहे असा आरोप करण्यात आलाय. तसेच खारघर उपनगरात पावसाळ्यातही टँकरने पाणी खरेदी करण्याची वेळ येते, त्यामुळे 24 तास पाणी पुरवठ्याची मागणीही करण्यात आली आहे.
तर त्या आज तर त्या महापालिकेने खरंच केलं. विमानतळाचं नाव लिहिलेलं असताना संपूर्ण रस्त्याला नवीन मुंबई विमानतळ या महापालिकेने केले. या महापालिकेचा निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही नाव तर देत नाही, पण प्रकल्पग्रस्तांच्या दुखण्यावर मीठ टाकू नका, आणखी प्रकल्पग्रस्तांना संतापित करू नका. तृष्णा प्रश्न आहे सावन नैनाचा, कधी सुटणार आमची जमीन ना? आम्हालाच घरात ना आकला लागलं तुकडा फेकतात, 60% आमची ना 40% तुमची, हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि पाऊस पडत असताना पाणी नाही लोकांना पियाला मिळत. या सगळ्या अडचणीत आम्ही मोर्चे काढलेले आहे. आजही मोर्चा काढतो ना. आता आम्ही सर्व नेते मंडळी चर्चा करून मुंबई पुणे हायवे बंद केल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा या शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आम्हाला करावं लागेल. आज काय सांगतात महापालिकेचा आयुक्त, त्या निर्णयाची आम्ही वाट बघू आणि पुढची वाटचाल आम्ही करू.
मालमत्ता कराच्या संदर्भात पनवेलच्या परिसरामध्ये नागरिकांची दिशाभूल करणारे बॅनर्स आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, रामदास शेवाळे साहेब अशा मंडळीनं लावायचा धडाका लावलेला होता.
आणि ज्या प्रॉपर्टी टॅक्सचं स्ट्रक्चर आम्हाला मान्य नाही म्हणून त्या विरोधात 5 वर्ष भांडणाऱ्या जनतेला या ठिकाणी 15 ऑगस्टपर्यंत 10% व्याजासहित कर पूर्ण 100% 16-17पासूनचा भरा, याची फलश्रुती म्हणून काही नागरिकांनी बिचाऱ्यांनी सगळ्या व्याजासकट कर भरला देखील, त्याच्यापासून जनतेला सावध करावं आणि जनतेला जे अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे की या कर निर्धारणामध्ये किमान 50% तरी सवलत मिळवून द्यावी, त्याच्यामुळे त्याच्यावर व्याजबीज हा विषय काही उपस्थित होत नाही, मिळवून द्यावी या दृष्टीनं आजचा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.
रायगड जिल्ह्यातील 7 तालुक्यांमधील 437 गावे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये घोषित करण्याचा मसुदा केंद्र सरकारकडून जारी झाला आहे. यात रोहा तालुक्यातील तब्बल 119 गावे वन व पर्यावरण विभागाच्या सर्वेक्षणानंतर समाविष्ट करण्यात आली आहेत. या निर्णयाविरोधात धामणसई विभागातील 10 गावांसह आमडोशी, वांगणी, बाळसई आदी गावकऱ्यांनी एकजुटीने रोहा तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि उपवन संरक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की झोन लागू झाल्यास शेती, कुक्कुटपालन, वीटभट्टी, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यशेती आणि लघु उद्योगांवरती निर्बंध येतील. तसेच शेतघरे किंवा जमीन विकासही होऊ शकणार नाही. यामुळे उपासमारीची वेळ येईल असा इशारा देत ग्रामस्थांनी हा निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे.
केंद्र शासनाने जो GR काढलेला इको सेन्सिटिव्ह विरोधात, म्हणजे ह्याच्या विरोधामध्ये, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही वांगणी आणि आमडोशी ग्रामस्थ आज तहसील आणि प्रांत अधिकारी यांना भेटण्यासाठी, त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमचं ग्रामस्थांचं असंच म्हणणं आहे की ह्या जाचक अटी आपण आमच्या शेतकऱ्यांना लावलेल्या आहेत. ग्रामस्थांना त्या ठिकाणी म्हणजे विभागातील सर्व जिल्ह्या राज्यात किंवा जिल्ह्यामध्ये असतील त्यांना सर्वांना याच्यापासून कुठंतरी जाचक अटी लावू नये आणि आम्हाला गोरगरिबांना म्हणजे घरं बांधण्यासाठी, शेती करण्यासाठी कुठली अडचण होऊ नये, तर हा झोन कॅन्सल व्हावा अशी आम्ही निवेदन आमच्या तहसीलदारांना आणि प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे आणि याची त्यांनी आपण योग्य शासनाला ते त्यापर्यंत पोहोचवतील अशी आम्हाला खात्री आहे.
आज तहसीलदार आणि प्रांतसाहेब यांना आम्ही इकोसेन्सिटिव्ह झोन जो केंद्र शासनाने शेतकऱ्यांवरती जाचक अटी घालून लादण्याचा जो प्रयत्न शासनाचा आहे तो शासनाने, आम्ही अशी ग्रामस्थ विनंती करतो की शासनाने त्याच्या अटी तर असूच नये, परंतु हा झोनच आम्हाला नको आहे, हा झोन कॅन्सल करण्यात यावा.
रायगडच्या अलिबाग तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नागाव पर्यटन संस्था आणि Rotary Club of Alibag Seashore यांच्या संयुक्त विद्यमाने नागाव वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले. पर्यटन नकाशावरती नावाजलेल्या नागावला अधिक सुंदर आणि स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने ही रॅली काढण्यात आली.
स्वच्छ नागावचा नारा देत कचरा व्यवस्थापनाचे महत्त्व नागरिकांना पटवून देण्यात आले. तसेच निरोगी आरोग्यासाठी चालण्याचे फायदेही सांगण्यात आले. ओला व सुका कचरा विलगीकरण करून घंटागाडीचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. नागाव हायस्कूल ते हटाळे बाजार या मार्गावरती काढलेल्या या रॅलीत विद्यार्थी व ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग घेतला. सहभागींचा छत्री व प्रमाणपत्र देऊन सन्मान देखील करण्यात आला.
आज हे वॉकेथॉन म्हणजे वॉकेथॉनचा हा उपक्रम करण्यामागचा मूळ उद्देश होता की स्वच्छतेच्या बाबतीत आज तुम्ही सगळेजण पाहत आहात की नागाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमातनं जनजागृती आणि आम्ही स्वच्छ नागावचा एक संकल्प केलेला आहे. तर त्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांना माहिती पडावं की काय करायला हवंय, नक्की कचऱ्याचं करायचं आहे काय, कचरापेटी जी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ओल्या आणि सुका कचऱ्यासाठी जे वेगळं वाटप केलेलं आहे तर त्याचं काय करायचं आहे. तर या रॅलीच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त नागाव ग्रामस्थांपर्यंत आणि पर्यायाने आजूबाजूचे जे इतर म्हणजे आपल्या पूर्ण समाजातील सगळे जे नागरिक आम्हाला बघतायत तर त्यांनी सगळ्यांनी या स्वच्छता मोहीममध्ये सामील व्हावं आणि आपलं गाव, आपला देश हा स्वच्छ राहावा या उद्देशाने आम्ही ही वॉकेथॉन अरेंज केलेली होती. आणि सगळेजण आम्ही एकत्र येऊन आमचा प्रयत्न एकच आहे की नागावला शून्य कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छ व सुंदर नागाव. आणि या माध्यमातून आम्ही वेगळे वेगळे उपक्रम करीत आहोत. स्वच्छ नागाव करतानाच हा एक आम्ही जे म्हणजे जे इंटरनॅशनल सर्टिफिकेट आहे, ब्लू फ्लॅग सर्टिफिकेट, त्याच्यासाठीच्या वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही आतापर्यंतच्या वेगळ्या वेगळ्या उपक्रमातनं पाहिलेल्या आहेत. तर स्वच्छता हे एक त्याचासुद्धा पार्ट आहे. आणि आम्ही सगळेच जण म्हणजे सर्व नागाव ग्रामस्थ ब्लू फ्लॅग सर्टिफाईड समुद्रकिनारा करण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत.
लांजा तालुक्यातील विवली येथे आमदार किरण सामंत यांनी भेट देऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्यात. मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीत आमदार आपल्या दारी सभांचे आयोजन केले जात आहे. यावेळी प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. विवली आणि केलंबे येथील ग्रामस्थांनी ग्रामीण रस्त्यांची दुरवस्था, धनगर वाड्यांमधील रस्त्यांचा अभाव, अपुऱ्या गावातील धरण तसेच मोबाईल नेटवर्क नसल्याने ऑनलाईन प्रक्रियेत होणाऱ्या अडचणी यांसह विविध समस्या मांडल्या. या तक्रारींवरती आमदार सामंत यांनी सकारात्मक प्रतिसाद देत शक्य तितक्या लवकर उपाययोजना करण्यात येतील असा विश्वास व्यक्त केलाय. या संवादामुळे ग्रामस्थांना त्यांच्या अडचणी मांडण्याची संधी मिळाली आणि प्रशासनालाही थेट माहिती मिळाली.
आमदार आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत माननीय आमदार किरणभैया सामंत यांचे गावभेट दौरे चालू आहेत सध्या. ते आज केळंबे गावामध्ये त्यांनी आमच्या केळंबे आणि विवली ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये भेट दिली आणि गावातील लोकांच्या ज्या काही समस्या होत्या, एक दुग्ध व्यवसायासंदर्भात, रस्ते, पाणी या संदर्भातल्या ज्या काही समस्या होत्या त्या सगळ्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. काही समस्यांवर त्यांनी ताबडतोब तिथं त्याचं निवारण केलं, तर काही समस्यांचं संबंधित कार्यालयाशी बोलून त्याच्यावरती कारवाई करतो असं आश्वासन दिलं.
आमदारांच्या समोर लोकांनी आपल्या कैफियत मांडताना धरणाचा जो प्रमुख प्रश्न आहे, विवली येथे धरण जे होत आहे ते धरण एक 2021पासून चालू झालेलं असून त्याचं काम 80% होऊन सुद्धा शेतकऱ्यांना एकही रुपया मोबदला मिळालेला नाही आणि तोही एक खंत शेतकऱ्यांची सतत आहे आणि तो प्रश्न साहेबांसमोर आम्ही मांडला गेला आणि त्यासाठी साहेबांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन संबंधित अधिकाऱ्यांकडून मागून घेऊन ते आश्वासन दिलेलं आहे आणि ती आमची पूर्तता हे करण्याचं त्यांनी अभिवचन दिलेलं आहे. त्याचबरोबर दुसरे रस्त्याचा, पाण्याचा हे प्रश्न गंभीर प्रश्न असून ते सुद्धा सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
तसेच त्याच्याबरोबर दूध उत्पादक संघ म्हणून विवली, केळंबे आणि खेरवसरच्या ग्रामस्थांनी मिळून 1970 साली एक संघ स्थापन केला आणि त्याला 150 एकर जागा भूदान दिली. आज तो जागा तशीच पडून आहे. इतके जवळजवळ 50 ते 60 वर्षामध्ये त्या जागेमध्ये काही झाले नाही. म्हणून आमदारांना विनंती केलेली आहे की तो दूध उत्पादक संघ पुन्हा जिवंत करावा आणि त्याच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांकडून दूध संकलन करून मोठा डेअरी प्रकल्प या मतदारसंघामध्ये व्हावा आणि त्याच्यासाठी ही जागेचं उपलब्धता आहे, ती जागा उपयोगात आणावी अशी त्यांना विनंती केली आहे. यामध्ये जातीने लक्ष घालून हे काम लवकरात लवकर पूर्ण करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सह्याद्रीच्या अतिउंच शिखरावरती 872 मीटर उंचावरती वसलेले श्री स्वयंभू नागेश्वर देवस्थान चोरवणे हे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आहे. राज्य शासनाच्या पर्यटन क्षेत्रातील क वर्गात समाविष्ट असलेले हे ठिकाण शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. म्हणूनच या देवस्थानाला स्वयंभू मान्यता लाभलेली आहे. येथे महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवारला उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने भाविकांसाठी सुरक्षित पायवाटेची सोय करण्यात आली आहे. येथील निसर्गरम्य धबधबे, नागमोडी पायवाटा आणि शांत वातावरण भाविकांना मंत्रमुग्ध करतात. देवस्थान कमिटीने अधिकाधिक भाविकांनी येथे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि या परंपरेच्या जतनासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.
पेण उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग नागरिकांसाठी तपासणी व प्रमाणपत्र वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार आणि आमदार बच्चू कडू यांच्या संकल्पनेतून हे शिबिर घेण्यात आले. अस्थिव्यंग, नेत्रविकार आणि मानसिक आजारांवरती तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली. या शिबिरात 128 नागरिकांनी सहभाग घेतला तर 28 नागरिकांना नवीन प्रमाणपत्रे देण्यात आली. हर्षल भालचंद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थितांना चहा नाश्ता देण्यात आला. प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष भालचंद्र भगत यांच्या पुढाकाराने आणि राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष दयानंद भगत यांच्या सहकार्याने शिबिर यशस्वी झाले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संध्या राजपूत, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अर्चना सिंग यांच्यासह विविध वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा उपक्रम पार पडला.
जी सुनीलजी तटकरे यांच्या विशेष सूचनेतून पूर्ण रायगड जिल्हाभर दिव्यांग शिबिर आयोजित करण्यासाठी सांगितले आहे आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या मागणीनुसार आज पेण 11 तारखेला आपल्याकडे दिव्यांगांना सर्टिफिकेट व दिव्यांग चेकिंग कॅम्प ठेवलाय. आज खेडोपाड्यातील दिव्यांग लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाणं अशक्य होते म्हणून गव्हर्नमेंट आणि तटकरे साहेब खासदार यांच्या विनंतीला मान देऊन आज आपल्या सगळं जिल्हा चिकित्सक रुग्णालय यांनी पेण तालुक्यामध्ये कॅम्प आयोजित केला आहे. त्यामुळे सगळ्या दिव्यांगांची आज इथे चेकिंग होणार आहे आणि त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यामुळे दिव्यांग वर्ग आमचा खुश आहे. या सुप्त उपक्रमामुळे खेडोपाड्यातील सर्व दिव्यांगांना आज सर्टिफिकेट मिळतील आणि शासन ते पुरवतील.